नमस्कार, प्राध्यापक व्ही जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, एक नवीन विषय, भारतीय जनता पार्टीला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका कोणत्याही परिस्थितीत जिंकायच्या आहेत आणि मग या जिंकण्यासाठी त्यांनी जे आता नवीन नवीन फंडे घेतलेले आहेत, या फक्त या कोणत्या कोणत्या गोष्टी घेतल्या यांचाच फक्त आपण अभ्यास करणार आहोत आणि हे फक्त आपण सांगणार आहोत. आपल्या फक्त माहिती करता ह्या. भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदाला ज्या वेळेला सत्तेवर आली त्यावेळेला त्यांनी दिलेले जे आश्वासनं होती, ही आश्वासनं म्हणजे आभाळा एवढी मोठी होती असं सगळेजण म्हणतात. काय त्यांनी सांगितलं नव्हतं सांगा. प्रत्येक माणसाला मी पंधरा लाख रुपये अकाउंटवरती फुकट देऊन टाकणार, शेतकऱ्यांचं बावीस पर्यंत उत्पन्न दुप्पट करणार, स्वामीनाथन आयोग लागू करणार, बेरोजगारांना दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या देणार, अशा अनेक घोषणा, एवढ्या प्रचंड मोठ्या घोषणा केल्या की लोकांना राहवलं नाही त्यांना मतदान दिल्याशिवाय. आणि अशा पद्धतीनं ते सत्तेत आले आणि सत्तेत आल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचा काही कारभार केला की आता आपण जर सत्तेतून बाहेर पडलो आणि आपल्याला जर लोकांनी निवडून दिलं नाही तर आपलं काही ठीक नाही आणि आपलं काही बरं होणार नाही, कदाचित ह्याची जाणीव झाली असेल, म्हणून त्यांनी आता ह्या दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत या कोणत्याही परिस्थितीत जिंकायच्या यासाठी काय वाटेल त्या स्तरावरती ते जात आहेत असं आपल्याला दिसून येतं. आपण थोडासा राज्याची राज्याचा म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख जे आहेत ते आहेत devendrafadnavis साहेब. devendrafadnavis साहेबांनी इथल्या दोन प्रमुख जे पक्ष होते, एक शिवसेना आणि दुसरा राष्ट्रवादी, हे दोन्ही पक्षच फोडले आणि तिकडचे सगळी प्र म्हणजे चाळीस वर आमदार, तेरा खासदार हे आपल्याकडे घेतले. राष्ट्रवादीतनं काय केलं त्यांनी चाळीस वर आमदार फोडले. विचार करा, त्यांची एकशे पाच आणि हे जवळजवळ ऐंशी एक्क्याऐंशी असे दोनशेच्या वर आमदार एका बाजूला केले, तेरा खासदार घेतले, म्हणजे विरोधामध्ये आपल्याला माणूसच ठेवला नाही. आणि घोषणा काय केली, आपकी बार फॉर्टी फाय प्लस, पण अठ्ठेचाळीस एकूण आहेत खासदार, पंचेचाळीसच्या वरती नेणार. पण ते तसं जातील नाही जातील हा एक दुसरा विषय आहे. पण यांनी हा फंडा केला की असं इतिहासात कधी घडलं नव्हतं आणि त्या पक्ष फोडले आणि त्या पक्षांना मूळच्या पक्षांचे सगळे अधिकार देऊन टाकले.
एन सी पीचे तर ज्यांनी पक्ष स्थापन केला, वाढवला, रुजवला, ते शरद पवार जिवंत असताना त्यांच्याच समोर त्यांचा पक्ष हा त्यांच्या पुतण्याला बहाल करून टाकला. असा हा वेगळा फंडा त्यांनी हे केला. शिवसेनेचा तर बघायची सोय नाही, त्यांच्यातून एक्केचाळीस आमदार आणि जवळपास तेरा खासदार फुटले. आता दुसरा भाग असा की हे कसे फुटले, तर असं सांगितलं जातं आणि सगळेजण बेधडक बोलतायत की भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप करायचे आणि त्यांना आरोप करून त्या आरोपाखाली ईडी लावायच्या आणि त्या ईडी अंतर्गत त्यांना जेलमध्ये टाकून सडवत टाकायचं, त्यांना निकाल लावायचा नाही. हे हा ह्यांचा फंडा आहे. आतापर्यंतच्या इतिहासात भारतात हे असं कधीही घडलं नव्हतं, पण ते गेल्या दहा वर्षात घडते. <clears throat> असे अनेक आहेत. उदाहरणार्थ आपण अनिल देशमुख, ज्यांच्यावर शंभर कोटीचा दावा लावला आणि शेवटी एक कोटी सतरा लाखाचा चार्जशीट ठेवली, चौदा महिने आत ठेवले, बाहेर काढले. म्हणजे हा जो फंडा आहे हा फंडा इतिहासात कधीही कोणत्याही पक्षानं वापरला नव्हता, पण भारतीय जनता पार्टीनं अशा पद्धतीनं नवीनच फंडा शोधून काढला. अनेक असे आहेत आणि आरोप करायचे, मग ते किरीट सोमय्या असतील, devendrafadnavis असतील किंवा भारतीय जनता पार्टीचा दुसरा कुठला तरी एखादी व्यक्ती असेल, तो विरोधी पक्षातल्या प्रबळ नेत्यावरती आरोप करतो आणि आरोप केल्यानंतर तो भाजपला, त्याला भाजपमध्ये घ्यायचं, त्याच्यावरती ईडी लावली असेल तर ती ईडी लगेच आपोआप आपलं हे थांबवते, म्हणजे कामच थांबवते, त्याच्यावरती आरोप होत नाहीत. ईडी लागलेल्यांना किंवा तपास यंत्रणांनी त्यांच्यावरती घातलेल्या ज्या केसेस असतील ह्या केसेस मागं घेतल्या जातात. भुजबळांच्यावरच्या बऱ्याच केसेस माघार घेतल्या गेल्या. हे जे सगळे फंडे आहेत हे इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टी व्यतिरिक्त कोणीही वापरलेले नाहीत, हे लक्षात घ्या. सगळ्यात एक गमतीची गोष्ट आपल्याला दिसून येते ती म्हणजे चंदीगड महापौर पदाची निवडणूक. भारतीय जनता पार्टीनं लोकशाहीचं किती डिग्रेडेशन करावं ह्याचा अल्टिमेट उदाहरण, म्हणजे ह्याच्या पुढे उदाहरणच असू शकत नाही. तिथं त्यांचा जो अधिकारी बसला होता तो भारतीय जनता पार्टीचा, जो मतमोजणी करत होता, महापौर पदाची इलेक्शन आहे, तर त्यानं काय केलं आणि हे सगळं त्या सीसीटीव्ही मध्ये कैद होतंय हे त्याला सगळं माहिती आहे, तरीही तो करतोय. म्हणजे किती कुठल्या स्तराला गेलेले आहेत बघा, म्हणजे त्याला वाईट जराही वाटत नाही आणि सीसीटीव्ही मध्ये आपण कैद होतोय याचं सुद्धा त्यांना भय नाही.
आणि त्यानं निवडून आलेल्या उमेदवारांचं मत खराब करायचं काम केलं आणि भारतीय जनता पार्टीला विन केलं. अर्थात हे ठीक आहे की ते परत कोर्टात जाऊन त्यांना त्या रिइन्स्टेट करण्यात आलं आणि योग्य तो निर्णय झाला, ही नंतरची गोष्ट. पण भारतीय जनता पार्टीला सत्तेत यायसाठी ते कोणत्याही स्तरावरती जाऊ जा जायला तयार आहे हे आपल्याला या प्रकरणातून दिसून येतं. एक दुसरी गोष्ट, ईव्हीएमच्या विरोधात किंवा मतदान यंत्राच्या विरोधात अनेक संघटनांनी प्रचंड विरोध केले, पण ई सी आयनं आणि आपल्या न्यायव्यवस्थेनं ते त्या लोकांचं ऐकलं नाही. मतदान यंत्र, आता आपल्याला मतदान यंत्रावरती विश्वास ठेवण्याशिवाय गत्यंतर नाही अशीच परिस्थिती आजची आहे, बरोबर. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी, जे विरोधी उमेदवार, विरोधी पक्ष आहेत आणि जे पॉवरफुल आहेत, चांगलं काम करतायत, उदाहरणार्थ आम आदमी पार्टी. आम आदमी पार्टीनं लोकांच्या ज्या जरुरीच्या गरजा आहेत, म्हणजे दैनंदिन ज्या लागणाऱ्या ज्या गरजा आहेत त्या गरजा आणि त्यामध्ये शिक्षण या अशा पद्धतीनं काही पुरवल्या की भारतीय जनता पार्टी तिथनं नेस्तनाबूतच झाली. दोन हजार बारा साली स्थापन झालेला हा जो पक्ष आहे हा पक्ष अल्पावधीत दोन राज्य त्यांनी कॅबीज केली काबीज केली आणि इतरत्र तो पाया सरकवू लागला. लागलीच त्यांनी काय केलं, त्यांच्यावरती कोणता तरी आरोप ठेवला आणि भारतीय जनता पार्टीनं त्या त्या आम आदमी पार्टीच्या प्रमुख नेत्यांना जेलमध्ये टाकणं सुरू केलं. आज बघा, प्रमुख नेता म्हणून जो अरविंद केजरीवाल आहे त्याची छबी अत्यंत सुंदर आहे असं म्हणतात. त्यांच्या आतिशीने जाहीर केलं होतं, दोन अडीचशे साधारण रेट्स त्यांच्यावरती पडल्या, पण कोणत्याही रेटमध्ये त्यांच्याकडे एक रुपयाचा सुद्धा पुरावा मिळाला नाही. शेवटी एक पुरावा निर्माण केला आणि त्यांना जेलमध्ये टाकला. आता चौकशी चालू आहे, जेलमध्ये ते बंद आहेत. अशा पद्धतीचं हे राजकारण. दुसरी गोष्ट, दुसरा विरोधी पक्ष जो आहे त्या विरोधी पक्षाचे कोणत्या तरी किरकोळ कारण, काही कारण असू दे, ऐन निवडणुकीच्या काळात त्यांचे सगळे खातीच बंद करून टाकायचे. उदाहरणार्थ काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाच्या पक्षाची अधिकृत जी खाती होती, बँक खाती, ती सगळी सीज करून टाकली, सीलबंद बंदच करून टाकली. त्याच्या उमेदवारांना ते दहा रुपयाची मदत करू शकत नाहीत किंवा प्रचारासाठी स्वतःच्या खिशातले बाहेरनं मिळवलेले पैसेच ते वापरू शकतील. एकेकाळी काळी प्रदीर्घकाळ या राज्यावरती, राष्ट्रावरती राज्य केलेला हा जो काँग्रेस आहे, या काँग्रेस पक्षाला प्रचार करता येणार नाही अशा अवस्थेत आणून ठेवलं. बघा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करून ठेवलेल्या आहेत बघा. काही करून काँग्रेसला हातपाय हलवता येऊ नयेत, त्यांच्या उमेदवारांचा प्रचार करता येऊ नये, त्यांना फंड किंवा दहा रुपयाची सुद्धा मदत होऊ नये, अशा पद्धतीचं हे जे राजकारण आहे हे राजकारण भारतीय जनता पार्टीनं आणलं. दुसरी एक गोष्ट अशी, त्यांच्या म्हणजे भाजपच्या जाहीरनाम्यात एक असं गोष्ट आवर्जून सांगितलं जातं. काय सांगितलं? खाऊंगा न खाणे दूंगा, भ्रष्टाचारांना सोडणार नाही. याचा अर्थ असा आहे की खाऊंगा न खाणे दूंगा काय नेमकं कुणाला तुम्ही असं सांगत आहात? तर जे विरोधी पक्षातले जी माणसं आहेत, विरोधी पक्षातली माणसांना भय घालण्यासाठी किंवा भीती घालून त्यांना आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आणण्यासाठी याचा त्यांनी वापर केला. आज असे आरोप होत आहेत की सगळे भ्रष्टाचारी भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. ज्यांनी असं जाहीर केलं होतं न खाऊंगा न खाणे दूंगा किंवा भ्रष्टाचारांना सोडणार नाही, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अजित पवारांच्या विरोधात सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे असं जाहीर केलं होतं. तेच अजितदादा जे इतके प्रचंड मोठे भ्रष्टाचारी ज्या पंतप्रधानांना वाटले त्यांना भाजपमध्ये घेतलं आणि विनोद बघा त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं. म्हणजे पक्षात घेऊन त्यांचा सन्मान करण्याचा, भ्रष्टाचार म्हणून त्यांना हिनवायचं आणि त्यांना कारवाईचा धाक दाखवायचा आणि आपल्या पक्षात घेतल्यानंतर त्यांना मोठं पद देऊन त्यांचा सन्मान करायचा, ही पद्धत भारताच्या इतिहासात ही प्रथमच आलेली आहे असं हे लक्षात ठेवा. नाहीतर याच्या आधी एक मार्क वाढवलेल्या कारणावर सुद्धा काँग्रेसचा मुख्यमंत्र्याला राजीनामा द्यावा लागत होता. अनेक अशा अनेक घटना अशा आहेत की त्या घटना आपण एक विशिष्ट म्हणून बघतो, पण भारतीय जनता पार्टीनं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे डोक्यातच ठेवलं नाही. आता या निवडणुका चालू असताना ज्या काही गैरगोष्टी केल्या त्यांचं तर वर्णन हे केवळ अतर्क्य म्हणजे समजणार नाही अशा पद्धतीचे आहे. उदाहरणार्थ सांगतो, सुरतमध्ये उमेदवार होते दलाल, त्यांनी काय केलं, आपल्या विरोधक उमेदवार जो होता काँग्रेसचा त्याचे सूचक अनुमोदकच फोडले. आणि कशा पद्धतीने फोडले, काय फोडले आता हे इथं वर्णन नको, पण ते सगळ्या सूचक बहुतांशी सूचकांनी असं सांगितलं की आम्ही ह्या सह्याच केलेल्या नाहीत आणि ते स्वतः बिनविरोध निवडून आले. इंदोरचे दुसरे उमेदवार आहेत ते त्यांच्या विरोधातला जो काँग्रेसचा उमेदवार होता तो काँग्रेसच्या उमेदवारानं थेट माघारच घेतली आणि त्या मध्य प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जे कैलास विजयवर्गीय आहेत त्यांनी त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलं. म्हणजे विरोधी जे उभारत आहेत त्यांना एन केन प्रकारानं एकतर त्यांचा अर्ज त्यांनी माघार घ्यावा किंवा त्यांच्या अनुसूचक अनुमोदकांना सुद्धा कोणत्याही परिस्थितीत म्हणजे ते धाकदपटशाही किंवा पैसे किंवा कोणत्याही मार्गानं त्यांना काढून हे घ्यायचं, अशा पद्धतीचं जे काय एक नवीन फंडा हा भारतीय जनता पार्टीनं आणला. असं बोललं जातं मित्रो, निवडणुका कोणत्याही परिस्थितीत ह्या जिंकायच्याच आहेत, अन्यथा आम्ही अडचणीत येऊ असं कदाचित त्या दोघांना वाटत असावं असं बरेच जण बोलतात. मी एक उदाहरण सांगतो की सत्तेवरती येत असताना लोकशाही पद्धतीने यायचं आणि एकदा लोकशाही पद्धतीने सत्ता काबीज केली की मग राज्य करत असताना ते मन मानेल त्या पद्धतीनं करायचं. म्हणजे सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलेलं होतं की तुम्ही जे काही डिमॉनिटायझेशन केलं, निश्चलीकरण जे केलं किंवा नोटाबंदीच्या हे जे केलं, हे सगळं गैर होतं आणि हे चुकीच्या पद्धतीनं केलं. ज्या पद्धतीनं तुम्ही निवडणुकीसाठी निधी घेतला, जे इलेक्ट्रॉल बोर्ड्स बॉन्ड्स घेतले, हे सगळं बेकायदेशीर ठरवलं सुप्रीम कोर्टानं. मग ह्या एक ना दोन अशा अनेक घटना ज्या त्यांच्या नावावरती यायला लागल्या सगळ्या बेकायदेशीरपणाच्या, यातून कदाचित आपण अडचणीत येऊ भविष्यकाळात, म्हणून कदाचित असू शकेल की त्यांना कोणत्याही परिस्थितीत निवडणुका या जिंकायच्याच आहेत. रशिया असेल, चीन असेल, बेलारूस असेल, असे अनेक असे देश आहेत की जिथं हे नाममात्र म्हणजे म्हणायला लोकशाही पण तिथं ती हुकुमशाहीच आहे. चीनमधला उमे म्हणजे शी जिनपिंग असतील, ते आधीच ठरवतात की मी इतक्या मतानं निवडून येणार. पुतीन सांगतो की मी इतक्या मतानं निवडून येणार आणि त्यांची इलेक्शन होते, त्यानंतर ते सांगितलेल्या टक्केवर निवडून येतात. एक गंमत म्हणून बेलारूसच्या अध्यक्षाची म्हणजे लोकोशंको असं काहीतरी त्यांचं नाव आहे, ते असं त्याने असं सांगितलं होतं की मला नव्वद टक्क्यानं नका जिंकून देऊ, अधिकाऱ्याने त्याने आदेश दिला की मला ऐंशी टक्क्यावरती ठेवा आणि मग तशा पद्धतीने त्यांना ऐंशी टक्के मतं मिळाली आणि त्या पद्धतीने निवडून आले. मित्रांनो, आपण कुठल्या दिशेनं चाललेलो आहोत? आपण लोकशाही आहोत का लोकशाहीमध्ये एक वेगळा असा नवीन फंडा आपण जपून कुठल्या तरी विचित्र अशा दिशेनं तरी जात नाही ना, वाटचाल करत नाही ना? सगळ्या मतदारांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. ही दखल घेऊन व्यवस्थित मतदान होऊन कोण कोण निवडून येतंय, काय होतंय हा भाग नंतरचा आहे, पण मतदान प्रक्रिया जी आहे ही कायदेशीर झाली पाहिजे. भारतीय जनता पार्टीनं हे जणू काही परग्रहावरील असावेत अशा पद्धतीचे जे फंडे अवलंबलेले आहेत हे अतर्क्य आणि सर्वसामान्य माणसाच्या डोक्याबाहेरचे आहेत. त्यांच्या मेंदूला हे पटणारे नाहीत किंवा त्यांना मान्य होणारे नाहीत असे हे आहेत किंवा त्यांना समजणार देखील अगम्य आहेत, अगम्य. तर हे असे फंडे मिळून उद्या जर हे जर सत्तेवर आले तर कोणत्या प्रकारचा कारभार ते करतील हे याची एक चुणूक लाड म्हणून आमदार आहेत महाराष्ट्रातले, त्यांनी ही दाखवून दिलेलीच आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.